अपयश आहे ना यशाची पहिली पायरी आहे. म्हणून अपयश आल्यावर खचून नाही जाऊ दे न जाता आपले कष्ट जर प्रामाणिक असले ना, एक ना एक दिवस आपल्याला यश नक्की मिळते. कारण कष्टाला पर्याय नाही. कष्ट केल्यामुळे आपण आज ना उद्या काही ना काहीतरी करू शकतो. कोणताही क्षेत्र असो किंवा काही असो, तिथं कष्ट हे आलेच. बिना कष्टाचं जे फळ असते ना, त्याचा आनंदसुद्धा मिळत नाही. आणि जे आपण कष्ट करून करतो ना कोणतीही गोष्ट, त्याचा खरंच खूप आनंद असते. एखादं रोपटं आपण लावतो ना बीपासून, तर त्याच्यातून कोंब बाहेर येईपर्यंत आणि झाड मोठं होईपर्यंत, जेव्हा फूल येते ना, त्याचा आनंद खरंच खूप जास्त असतो. कारण त्यासाठी आपण मेहनत केलेली असते. आणि दुसरं झाड बघून आपल्याला आनंद होईल, पण ते तेवढा आनंद होणार नाही जे आपण आपल्या स्वतःच्या हातानं लावून मोठे होईल आणि त्याचं फळ खायला मिळालं तर तुझा भरपूर असा आनंद असतो. म्हणून कष्टाला काही पर्याय नसते, तो ते तर राहणारच आहे. आणि सकाळी सकाळी बघा आता हे झाडांच्या अवतीभोवती सगळं काम माझं सुरू होतं. आणि कितीही केलं ना तर कामं हे आपले दिवसभर चालू असतातच, ते काही संपणारे नसतात. पण आपण आपल्या स्वतःसाठीही थोडा वेळ काढायला पाहिजे, थोडा आपल्या आनंदासाठी सुद्धा केलेलं पाहिजे. कारण आपण आहे ना प्रत्येकाचा आनंद जोपासत असतो. एक स्त्री म्हणजे घरातल्या जे मुलांना काय पाहिजे किंवा घरात सर्वांना काय पाहिजे हे आपलं सर्व काही सुरू असते. पण आपण आपल्या आनंदाचं काम केलं ना, त्या कामात आपल्याला थकवा येत नाही, आनंदसुद्धा खूप मिळते, हे असं मी नेहमीच म्हणत असते. आणि असं म्हणतात सुख म्हणजे हे यालाच म्हणावं, कारण आपण आपला आनंद जर स्वतः शोधला ना तर याच्यात खूप सुख असते. एखाद्या गोष्टीच असं नाही की सुख म्हणजे की आपल्याला म्हणजे आराम असते म्हणून. सुख म्हणजे की एखादी गोष्ट जरी आपण आपल्या मनासारखी केली तरी त्याच्यात सुख आणि आनंद मिळत असतो. आणि माझं तर तेच सुरू असते, स्वतःला कसं आनंदी ठेवायचं आणि आपला दिवस कसा चांगला घालवायचा आणि आपले छंद कसे जोपासायचे, हे माझं सुरूच असते वेळ मिळाला की. आणि थोडंसं देवाची पूजा वगैरे आवरून घेते म्हटलं. आणि थोडंसं हे वाट टाकायला बराचसा वेळ मला आज लागलेला होता, कारण हे लवकर जातच नव्हते या दिव्यामध्ये आणि त्याच्यामुळं मग थोडासा वेळ इथेसुद्धा लागला. पण इथे वेळ म्हणता येणार नाही, इथे जे समाधान मिळते ना आपल्याला दिवसभर आपले जे धावपळीचे कामं असतात, इथे जा तिथे जा, तर त्याच्याचसाठी पूजा असते खरं तर, की आपलं मन असं शांत होऊन जाते, प्रसन्न होऊन जाते. आणि तसं बाकीचे मग धावपळ तर आपली दिवसभर चालू असतेच कामामध्ये. आणि तुमची पण असंच चालू राहत असेल. नवीन प्रत्येक दिवस काहीतरी संधी घेऊन येत असतो, आपल्याला काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून बराचसा आहे ना वेळेचा चांगला उपयोग करणं हे आपल्या हातात असते. कारण आपल्याला दिवसातून 24 तास, 12 तास हे सगळ्यांकडेच असते. पण कोणी कोणी त्याचा खूप चांगला उपयोग करून खूप मोठं होते, तर कोणी कोणी त्याचा असा म्हणजे आराम करून जे उपयोग करते ना, कारण कितीही आराम केला ना शेवटी आराम म्हणजे एक शरीराला सुस्तपणा किंवा आळस असते, तो आळस कधी दूर होत नाही आपण जोपर्यंत करत नाही. कारण चांगल्या गोष्टीला वेळ लागायला बरीचशी सवयला वेळ द्यावा लागते, पण खराब गोष्टीची सवय लगेच लागते. कारण बघा आता लहानपणापासून चहाची सवय इतकी होती ना मला, तर मी उठल्याबरोबर मला चहा पहिले लागायचा, पण काही दिवसापूर्वी आहे ना, मी म्हटलं आता उठल्याबरोबर, कारण मला नेहमी यांचं सांगणं होतं की चहा अंशापोटी घेऊ नको. मग मी शेवटी प्रयत्न केला, त्याच्या जागेवर आता मी गरम पाणी पिते. कितीतरी आपण तुळशीचे पानं टाकून पिऊ शकतो किंवा गोकर्णाचे फुलं टाकून पिऊ शकतो. भरपूर असे आहे. आता मी पण ते करते म्हणा, पण सकाळची घाई असते ना मुलांचं टिफिन वगैरे, तर मी काय करते, फक्त आता सध्या गरम पाणी पिते, कारण मग ते आठवण राहत नाही बाहेर जाऊन आणायची. आणि एवढ्या सकाळी अंधारसुद्धा असते, कारण लवकर उठावं लागते. पोरांची जर क्लास असले ना, तर मग त्याच्या पहिले आपलं थोडंसं झालेलं असलं की ते खूप छान वाटते. आणि म्हणून म्हटलं की सवय बिघडायला वेळ लागत नाही, पण लागायला मात्र खूप वेळ द्यावं लागते. कोणती नवीन सवय आत्मसात करायला सातत्य ठेवलं ना, मात्र ती सवय अंगावळणी पडली ना, ते आपण कधीच मोडू शकत नाही. अशासारख्या सवयी आपल्याला लागत असतात आणि आपण प्रयत्न करूया.
मैत्रिणींनो, चला आता नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. इकडे कणिक भिजून ठेवलेले आहे, तोपर्यंत आता कोबीची भाजी चिरून घेते आणि स्वयंपाक होते. मग हळूहळू सगळी तयारी जर झालेली असते तर स्वयंपाकाला मात्र काही वेळ नाही, कारण भाजी करण्यापेक्षा भाजी काय करू याच्यातच आपला जास्त वेळ जाते, म्हणजे माझा तरी जाते. तुमचंही तसं आहे का नक्की सांगा.
म्हणून मी म्हटलं मला कधी कधी आहे ना असं वाटलं ना दूध वगैरे प्यायचं, तर मी मस्त घेऊन पित असते ज्या दिवशी वाटलं त्या दिवशी. पण बघा इथं लगेच मला आहे ना डायनिंग टेबलमध्ये पसारा दिसला, काही पिशव्या वगैरे आणल्या की आपण ठेवल्या जाते ना. बघा इथे पण सुद्धा हात चुपचाप बसला नाही माझा, हे सुरू झालं. आणि नंतर म्हटलं छान असं, कारण मला लहानपणापासून आहे ना दूध साय ह्या गोष्टी खूप जास्त आवडत होत्या. आता तरी कमी झाला. आणि किराणा घेऊन आले, बऱ्याच दिवसाचे किराण्याचं सुरू होता, आज आणते उद्या आणतो. आणि घरात इतका पसारा होता, पण मी म्हटलं आज हे असंच पडू देते, आल्यावर आवरते. आणि पहिले किराणा घेऊन येते. आणि मुलांचीसुद्धा घाई सुरू होती, कधी आणते कधी आणते, म्हणून माझं तेच सुरू होतं. आता सगळ्या बाजूबाजूनं करते. माझे विचार आणि माझी दिनचर्या कशी वाटली नक्की सांगा मैत्रिणींनो. तुम्ही माझे व्हिडिओ बघता आणि एक जरी कमेंट केली ना, माझं मन खरंच भरून जाते आणि खूप छान आनंद होते. आणि मुलांचं खाण्यासाठी कसं, मुलांचं त्याच्यासाठीच हौस असते किराण्याची की आमच्यासाठी काय आणेल. लहानपणी आपलंही तसंच होतं ना. धन्यवाद.